या नेत्यामुळेच नरेंद्र मोदींचा करेक्ट कार्यक्रम होईल, मनोज जरांगेंचं मोठं विधान. बीड, 10 मार्च 2024. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. सध्या बीड जिल्ह्याचा दौरा करत आहेत. या दरम्यान ते स्थानिकांशी संवाद साधत आहेत. आज बीडमध्ये बोलताना त्यांनी राजकीय घडामोडींवर भाष्य केलं. मनोज जरांगे पाटील यांच्यावर अनेक गुन्हे दाखल होत आहेत. यावर मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलं. बुडत्याचे पाय डोहाकडे आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यामुळे मोदींचाच करेक्ट कार्यक्रम होईल. गुन्ह्यात अडकवून मला जेलमध्ये टाकायचं आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. बुडत्याचे पाय डोहाकडे आहेत. devendrafadnavis आता माझ्याबरोबर गोरगरीब मराठा समाजावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देत आहेत. माझ्यावर एवढे जळू नका, आम्ही मागतोय ते आरक्षण द्या, पण तसे होत नाही. फडणवीस यांच्या वागण्यामुळे मोदींचाच करेक्ट कार्यक्रम होईल, असं म्हणत मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका केली. मोफत नोकरी महोत्सवातही जरांगे पाटील यांनी भाषण केलं. मी मराठा समाजाचे काम करत आहे. मी जातीयवादी नाही. नोकरी विषयात जात आणायची नाही. हे व्यासपीठ जनतेचं आहे. शासनाच्या योजना समजून सांगण्यासाठी काही टीम तयार करा आणि हे राज्यभर करा. यामुळे सर्व जातीतील लेकरांना न्याय मिळेल, असं मनोज जरांगे यांनी म्हटलं आहे. दरम्यान मस्जिदमध्ये अजान सुरू होताच जरांगे यांनी भाषण करणं थांबवलं. Bureau report, SBN Marathi, Beed.